नवी मुंबईतल्या खारघर इथं असलेलं हे आशियातलं दुसऱ्या क्रमांकाचं मोठं इस्कॉन मंदिर आहे. हे मंदिर नऊ एकर परिसरात उभारलं आहे. याच्या बांधकामासाठी शुभ्र आणि तपकिरी संगमरवराचा वापर केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज या मंदिराचं उद्घाटन झालं. नवी मुंबईत खारघर इथं उभारलेलं हे मंदिर इस्कॉनचं महत्त्वपूर्ण केंद्र आहे. या संस्थेद्वारे भगवद्गीतेचा प्रचार केला जातो. हे भव्य मंदिर नऊ एकर परिसरात व्याप्त आहे. मंदिराच्या बांधकामासाठी पूर्णपणे शुभ्र आणि तपकिरी संगमरवराचा उपयोग केला आहे. इथल्या सभागृहात श्रीकृष्णाच्या मोहक चित्रांना थ्री डी तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं अधिक आकर्षक आणि जिवंत केलं आहे. भगवान कृष्णाला समर्पित या मंदिराचं नाव श्री श्री राधा मदनमोहन असं ठेवलेलं आहे. मंदिरात अतिथीगृह, उपहारगृह, योग आणि आयुर्वेद केंद्र, व्यायामशाळा आणि ग्रंथालय अशा सुविधा देखील आहेत. मंदिराच्या परिसरात एक प्रमुख आकर्षण म्हणजे एक हजार आठ आसनी सांस्कृतिक केंद्र आणि सभागृह. इथं विविध आध्यात्मिक प्रवचनं, सादरीकरण तसंच वैदिक शिक्षण वर्ग आयोजित केले जातील. खारघरचं हे इस्कॉन मंदिर महामुंबई परिसरातल्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वैभवाचा एक अनोखा नमुना आहे. येणाऱ्या काळात हे मंदिर भाविकांसाठी आध्यात्मिक शांततेचं केंद्रस्थान ठरेल अशी भावना व्यक्त केली जात आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नवी मुंबई इथून शिशिर शेलार.